सो हे गाईस, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज आम्ही निघालो पनवेलला जायला. आज आहे यांचा बर्थडे. हॅपी बर्थडे ना जीव.
Thank you.
बाबांना बोल happy birthday. Happy birthday. So त्यांचा बर्थडे, तर असंच आम्ही जरासं फिरायला निघालो पनवेलला, त्यांच्याकडून ट्रीट. <laughs> चला आपण जाया पनवेलला. मस्त हो आयफोन मध्ये नवीन जाऊ. आणि गाईज, आजचा ब्लॉग मी आमच्या नवीन आयफोन मध्ये शूट करते, बघा कसं वाटतंय.
पुढे गेले.
आणि गाईज, आजचा ब्लॉग मी शूट करते आमच्या नवीन आयफोन मध्ये. कशी क्लॅरिटी आहे, मस्त भारी वाटते एकदम. चला. आणि गाईज, आता आम्ही आले CNG पंपवर CNG भरायला ना बाबू. झालं, आता एअर भरतात गाडीत. आता आम्ही निघू पनवेलला जायला त्यांच्या बर्थडेची शॉपिंग करण्यासाठी ना बाबांसाठी. आमची चिव घेणार आहे ना.
इकडं पुढं बघून नाच ना मग.
बघू कशी नाचते बघू. गाईज, आमची तिथे डान्स करते गाडीत ना. कशी कशी? हा.
दाखव, नाचून दाखवतो.
नाचते नाचते नाच. लाजते का? हा?
म्युझिक
हा, नाच नाच. आमची दिद्या नाच लाजते नाचताना. गपचूप नाचत होते ना बाबांनी माहिती.
आरशात बघितलं, बोललं, ही काय करते?
हा.
तर नाचत काय.
आणि गाईज, आता आम्ही आले सोमाटण्याच्या शिव मंदिरात.
मंदिरात.
काल ना आलो तर आज आलो दर्शन घ्यायला ना. काल थोडंसं काम होतं त्यांना, तर नाही यायला भेटलं, सो आज आलो ना बाबू. वॉटर पार्क आहे बाबू समोरचा, शिवगंगा वॉटर पार्क, आणि तिथूनच मंदिर आहे बाप्पाचा.
वॉटर.
आमची दिदी लावते बाबांचे टिक्का ना. चला वा, दिदे पळाली. आणि गाईज, मस्त दर्शन झालं आमचं इथे ना, पप्पाच्या इथं तिथं. आता आम्ही निघालो जायला. काल आम्हाला यायला नव्हतं भेटला, काल आम्हाला यायला नव्हतं भेटला ना, तर आज आलो.
मस्त नारळ बिरल दिला.
मस्त दर्शन पण मस्त झाला. हा, आणि आशीर्वाद पण दिला काकांनी मस्त.
धागा बांधलाय.
हो, जागा बांधलाय. मस्त दर्शन. हा, मस्त. चला, ट्रॉल्या बघा कसे चालवलेत आणि आम्ही चाललेत आता डीमार्ट मध्ये. कसे ट्रॉले.
ट्रेन, ट्रॉलीची ट्रेन ना दीदी, कशी मस्त. चला डीमार्टला. चिवला आमची हा ट्रॉलीची ट्रेन मस्त भरपूर आहे ना.
काय?
नवीन आणलेत का काय? हा. आणि गाईज दिद्याला शूज घ्यायसाठी आलोत आम्ही डीमार्टला. आणि गाईज आमची शॉपिंग करून झाली आणि आता शिव आमचे घेते पॉपकॉर्न.
शॉपिंग एवढी केले ना.
हा शूजच घ्यायला आलतो ना आपण. शूज आणि टी शर्ट. हा 400 रुपीज. हा शूज घालायचे आहेत ना तुला ते नवीन, आता घालतील ना गाडीत. चल. आणि सॉफ्टी नको ना तुला, बाबा ना बाई सॉफ्टी. आणि हा बघू सॉफ्टी नीट का, तिने कमी लावला वाटतं. चला गाईस पॉपकॉर्न घेतले आम्ही, सॉफ्टी घेतले आणि निघले जायला. पॉपकॉर्न. आणि गाईज आता आम्ही आलोत मॉलमध्ये, ऑरियन मॉलला चाललो ना जीव. आणि त्यांनी मला पण शॉपिंग केले, शूज मस्त आहेत, नंतर दाखवतो गाईस.
आणि गाईस माझे शूज बघा, आत्ताच घातले फिर.
हा नंतर नंतर दाखव, बघू दाखव इकडे बघ, छान आहेत का. आमचे तिथे चालले, चलो. आणि गाईज आम्ही आता आलो KFC मध्ये. शिवला आमच्या खायचंय, शिवला आमच्या खायचंय KFC chicken, ते ऑर्डर द्यायला गेले. काय काय सिलेक्ट करतो. आणि गाईज
मला नाही.
हा आणि गाईज आमचं बकेट आलेलं आहे, KFC chicken bucket.
जा तो देईल फक्त मार्क्स.
कसं आहे, छान चांगलं आहे. आणि काही सर्दी झाली तरी कोक प्यायला घेतलाय, थंडा दिसला का मन नाही राहत. मस्त. आणि गाईज झालंय आमचं खाऊ. आता चिऊ काय सांगते बाबांना, तर बघत जायचं नुसतं.
काय बोलतोय?
हा आमच्या दीदीची मजा.
काय बघून, काय बघून येतो?
तुम्ही लास्ट मध्येच येता कधी पण. आम्ही टॅटू ना, जा बाबांचा काढ जा नाव, जा बाबांचा बर्थडे आहे ना, काढते का?
काय काढायचं? माझं नाव
हा म्हणजे जाते का?
नाही.
चले टॅटू काढायला चालले काही. आणि काही चिऊ बोलते टॅटू काढायचा बाबांच्या नावाचा. आणि काही आम्ही मॉलमध्ये शॉपिंग करा, चिऊला शूज बघते तर चांगलंच नाही भेटले.
हा.
चला नको बघा असेल. चल गाईज, झाले आमची शॉपिंग करून. चल, आहे तसला तुझा मी ठेवलाय हाय. चले, तसला आहे तुझा, तसला आहे. पेन्सिल आणि कंपोस्टने ते बावले दिसायला नुसते मोठे. चले, नको आपल्याला ते.
निंजा हातोडी.
निंजा हातोडी बघते का? ही गाईज, ही पर्स पाहिजे चोरी. चले. युनिकॉर्न बघू, दाखव तिथे, इकडं इकडं दाखव. आणि काही झाले आमची शॉपिंग करून, चाललो आता आम्ही घरी. तुझ्यासारखे दात आहेत बघ त्याचे, दात दाखव तुझे आणि त्याचे बघ, सेम आहेत बघ <laughs> ना. इकडं बघू, इकडं बघू.
बघते पडशील हा?
मध्ये आले गाईज आम्ही. बापरे, आमच्या समोर डायनासोर दिसतात बघा.
बघते बघ येईल काय तिकडून.
हा डायनासोर आहे सगळे.
हे धर हँडल धर, बटना बिटना आहेत बघ त्याला.
हा हा,
काय करायचं ते बटना बिटना काय
काय नाही वाटत वाटलं
काय नाही.
आता आम्ही आले डायनासोर.
मान आला हो सगळीकडे बघ.
हो, दिसतंय ना, जंगलमध्ये डायनासोर बघायला.
हा
झाला का काय? चालू झाला
नाही चालू होईल आता. हा
हा
बघ ते काय वाटतंय. हा
हा, वरती चालले डोंगरात. डेंजर गाईज. एकाच्या राईड मध्ये आले.
हा इमॅजिकाच्या राईड मध्ये आहेत का?
हा, भारी आहे, भारी. बापरे, राईडचा फील होते काही. हा, सगळे कंट्री मध्ये फिरून आले आम्ही.
काय बोलतोय? कुठं कुठं गेलते?
सगळे कंट्री मध्ये आहेत. हा.
बघते काय आला? हा, काय ना झाला? कसा काय नाही झाला? मम्मीने इकडे जीप काढलेली बाहेर.
झाला वाटतं.
झाला झाला झाला.
अनलॉक. काही सगळी कंट्री फिरून आलो एकदम.
कसा वाटला? कसा वाटला?
मस्त वाटला, लय भारी. थोडी भीती पण वाटत होती. तो राईट डायरेक्ट खाली जायचं तर वरती.
का? कायला तू डेंजर आहेस.
डेंजर आहे. रुमाल आणला. काय तो त्याला बोलतात, VCR बोलतात ना, काय बोलतात?
नाही, VR एक्सपिरियन्स असा वाटला.
VR गाईस मस्त. असं वाटलं राईड मध्ये बसलेलं, राईड होते ना, असं वाटलं खरंच मीच बसले त्याच्यात.
हा, तिथं असे आहे असं वाटलं डायरेक्ट.
आणि हा सेम जसं काही तिथंच आहे तसंच वाटत होतं.
आणि ह्यो काय 3D होता ना डायरेक्ट.
3D होता. बापरे, वरती चालले तर वरती वाटत होतं, खाली चालले तर खाली वाटत होतं. असं वाटतं खालीच चालले आम्ही.
पडलो.
हो मस्तच होता.
तर मी पहिले नॉर्मल लावलेला, नंतर मग डबल लावले तुम्हाला हार्ड केले, पण स्टॉप केले ना ती मध्ये,
हा पहिले डायनासोरचा लावलेला, पण दुसरा लावला.
स्टॉप केले ना मध्ये ते डायनासोरचे.
हा हे दिदी, आमची दिदी नाही घाबरते, मीच घाबरले.
ती तू जीप काढत होती बाहेर आगे.
हो
हिला बघतोय तर हिला काय फरक नाही पडत,
भीती वाटत होती मला, वरती असं खालती जात होत एकदम. तिला काय ना होत.
तिला काय फरक नाही पडला.
आमची दिदी डेंजर आहे, दिदीला काय नाही वाटला. गाईज मलाच भीती वाटत होती. तो पटकन खाली गेला ना तेव्हा भीती वाटली होती.
खाली जातो ना तो.
धडके भरली होती खाली जाताना.
नेक्स्ट टाइम आता काय तो वरतीच आहे आपल्या.
आणि गाईज आम्ही आले झुडिओ मध्ये. शिव आमची. आपोआप उघडतो म्हणते, तिला बरोबर माहिती आहे सगळं. चला. आणि गाईज आम्ही झुडिओ मध्ये शॉपिंग करायला, बघू आता काय करतो, काय होतं बघू.
काय होतंय बाबा,
मागच्या वेळेला आलं तर कपडेच नव्हते भेटले ना, संपले होते दिवाळीला.
संपलेले.
एक्सेल भेटलेच नाही सगळे, डबल एक्सेल ना. एल ना हो, L.
1
1 number 1 first फ्लोअरला. काही झुडिओला नेल पेंट ट्राय करतो. हा ना, प्रत्येक कलर बघते.
बस आता पिंक लाव. लावले का? लावले ग्रीन तुझी फेवरेट. हा बघ, तिचे फेवरेट ग्रीन. हा काय दोन्ही लावून बघ. कुठला कलर चांगला वाटतो बघूया. अजून एक लावू. कुठले काय लावू?
वर मार का वर
ऑलरेडी खूप वाटतं.
हा काढता.
बस बस बस, नाही नाही.
बस रे.
आणि गाईस शॉपिंग वगैरे करून झाले, फिरून झालं. आता आम्ही आलो जेवायला हॉटेलमध्ये.
जेवायला.
सो आज दुसरीकडे आणले त्यांनी हॉटेलला, शिरडोनला आणले आम्ही. तर जाऊन बघूया हॉटेल साईदीप. आमची दिद्या पहिलेच. चल पोरांना तेवढंच दिसतं गाईस, बाकी काही नाही दिसत. कशी झोपडी टाईप मस्त
फॅमिली.
गाईस. हा चिव बघा आमचे कुठे गेले गाईस. चले वरती.
मी जिंकलो, मी आउट झालो का तुमची बारी.
आणि गाईस आमचं स्टार्टर ऑर्डर केलाय.
काय मागवलाय?
Chicken crispy,
तवा मागव, तो तिखट होईल, तिखट होईल.
चिकन तवा. तिखट आहे, स्पायसी आहे बोलतो, नको बाय खाणार नाही म्हणून.
हरले.
आणि थोडा वेगळा हॉटेल ट्राय करायला आलेत ना आम्ही.
हम्म.
हा पण साई कृपाच आहे ना? काय आता साईदीप.
साईदीप.
आम्ही साई कृपामध्ये जातो असंच.
इथंच येतो आम्ही पार्टी.
तुम्ही येता येता पोरा पोरा आम्हाला आणले आज. आम्ही नेहमी दान पटायला वगैरे जातो. आता इकडं आलो शिरडोनला. चेस करू दे द्या, घे तुझा ग्लास घे. येस, आवाज फेल.
आवाज वर.
हा परत परत. हा येस. किती दिवसातून पिला थंडा तुम्ही ना?
लय म्हणजे लयच.
6 महिन्यातून पिला असेल तरी पण.
जास्त.
हा. आणि काही जे काय जास्त थंडा पितच नाही, लय दिवसातून पिला आज मी पण. आणि आज आम्ही सर्दी झाली तरी थंडा पिते, दुसरे टाइम आहे थंडा पिते.
दीदी बोलते मग अशी पेप्सी पिली, आता कोक. दीद्याचं लय नाटक आहे आमच्या. बाबांनी दिवस गेम केलाय दोघं दोघं जण. काय आला, परत नवीन गेम घेते का काय? किती नुसते गेम घेते.
ऑफलाईन वाले आहेत त्या.
हा का?
किती पण खेळ.
नुसते गेमच घेत बसते आता.
ना, मला नाही.
ना, ना. गाईस, आमची ऑर्डर आलेली आहे चिकन क्रिस्पी. या काय टेस्ट मस्त आहे. या. मस्त आहे, मस्त आहे. एवढी क्वांटिटी आहे, क्वांटिटी भरपूर आहे आणि टेस्ट पण मस्त आहे. या गाईस जेवायला. आम्ही मागवले चिकन नान, चिकन नान आम्ही मागवलाय, बटर नान आणि चिकन अंडे. या खायला चिकन अंडे. मस्त आहे. आमच्या बघा दिदे थंडा पिऊनच चालेल आमच्या दिदीचं.
मस्त आहे.
मस्त. आणि गाईस, चिकनची टेस्ट कशी आहे माहिती? सेम गावठी चिकन, मस्त, एक नंबर.
मस्त आहे. तुमच्या जाऊन पण घ्या.
आणि गाईज, आम्ही बसले पाळण्यामध्ये ना.
हो.
चिऊ पाळण्यात बसूसाठी आमची जेवली नाही. हा, तिला पाळण्यात यायचं होतं, लवकरच तिने आवरला पाळण्यात बसूसाठी. आणि मस्त वाटते काही व्ह्यू हॉटेलचा. आणि काही मस्त वाटते हॉटेलचा व्ह्यू. इथे आम्ही पाळण्यात बसलेलो आहे, समोर फाउंटन चालू आहे. आणि काही आता आम्ही बर्थडे करायला सुरुवात केली हं. पू काय बोल.
टेबल टेबल सांग, बर्थडे सांग.
बोल.
बोल गौरी.
Happy birthday. हा ते बू पू, कुणाचा बर्थडे?
इकडं माझा बर्थडे सांग, माझा बर्थडे.
मग सांगते काय,
हो, तुझा बर्थडे.
केक कापायचा सांग.
दिवसभर तो ब्लाऊज जेजुरीला
हो
बाबाचा बर्थडे आहे ना?
जायचा, तो झाला जय.
हा. हम्म.
अ, बाबाचा बर्थडे आहे का?
माझं पण फोटो नाव काढून
हा.
माझा आहे सांग.
दे, त्यानं झाला परत दुसरा
माझा.
हा.
मला पण काढून दे.
आता हे घ्या.
हा, तुझ्या पण डोक्यावर टाकू. थांब हं, टाकते.
आता तुझ्या पण,
हा.
तुझ्या पण.
बस बस का? अजून का? अजून का?
तिथं तो हे आहे. आता पण.
हा, तिच्या पण.
हा, तिच्या पण लावतो. बस का?
नाही, तांदूळ नाही टाकलं.
हा, तांदूळ हा.
तिला खाऊ दे. खा खा आता खा.
खाऊ नको. चॉकलेट वाले.
हा, तुलाच.
लिपस्टिक का नको ते बघ. आताच बोलून बोलून दमली. लिपस्टिक पाहिजे लिपस्टिक. दिवसभर किती वेळा होती. हा हा, माती आणि माझ्या पण.
तांदूळ टाक.
ओके. तांदूळ.
फोटो काढ.
बर्थडे गिफ्ट आणि काय बर्थडे गिफ्ट द्यायचं राहिला आता देते. आता उद्या बर्थडे परत अॅनिव्हर्सरी आमची जायचं उद्या.
हा.
एकदा बर्थडे पण आहे परत. Happy birthday.
धन्यवाद.
12 वाजले.
Happy anniversary.
Happy anniversary. आता परत अॅनिव्हर्सरीचे स्टेटस पडले मस्त उद्या.
मस्त आहे रे.
ओके. मस्त आहे, मस्त आहे.
यार पडला. आपण मस्त आहे.
Okay okay.
भारी आहे. कुठं आणले?
काय आम्ही सोबत शॉपिंग केली बघा. हा, तोच.
वाव.
थांबा ना, थांबा ना, हो दे ना. आणि गाईज, आमचा अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन, हॅपी अॅनिव्हर्सरी. बस.
अब चला, चॉकलेट घ्या
हॅपी अॅनिव्हर्सरी.
थांब थांब,
माझा.
हा, चॉकलेट.
तुला घे.
अरे थांब.
ते बघ.
जा लवकर, त्या एमकेला सोडायला जायचंय. तो गेला तिथेशी मयूर.
फोटो काढ.
Happy birthday.
म्हणजे बाबा खाली घे cake असा दिसेल तू.
Happy birthday बाबा. हॅपी बर्थडे बाबा.
तू हे दिसल का?
बर्थडे बाबा.
हम्म.
Happy anniversary.
अच्छा. गाईज, यांना गिफ्ट देतो आता. बरं, फोटो अरे नाही.
हा? मी बघितलं पण नाही. बरोबर आहे का? दाखवा दाखवा, बघत बसले.
कशावर बनवलंय?
दाखवा दाखवा ते तिकडे दाखवा गाईला. असं आहे ना.
Happy birthday to you. Happy birthday dear happy birthday to you.